दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 10 ते 10:30 वाजण्याच्या दरम्यान बोपेगाव, तालुका वाई गावच्या हद्दीतील हॉटेल कोहिनूर येथे जेवणासाठी sleeper coach AC Dolphin Travels गाडी क्रमांक MP 09 DD 1954 ही थांबलेली असताना फिर्यादी जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये गेले असता सदर ट्रॅव्हल्सच्या सीट नंबर 25 एलवर ठेवलेले लगेज बॅगमधील फिर्यादीच्या ताब्यातील 96 लाख रुपये सदर ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करणाऱ्या दोन अनोळखी प्रवाशांनी चोरून नेले. याबाबत भुईंज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 72/2024 IPC कलम 379, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेली रक्कम मोठी असल्याने साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, वाई विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सदरचा गुन्हा उघड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा भुईंजचे एक पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकाने घटनास्थळाच्या आसपासचे CCTV फुटेजची बारकाईने पाहणी केली. यामध्ये दोन इसमांच्या हालचाली संशयास्पद मिळून आल्याने त्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषणावरून एक संशयित आरोपी हा नवी दिल्ली येथे आणि दुसरा उत्तर प्रदेश येथे चोरी केल्यानंतर गेल्याची खात्री झाली. त्यानुसार पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, वाईचे उपविभागीय पोलीस अधीक्षक तसेच पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली भुईंज पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक नवी दिल्ली येथे आरोपीचा शोध घेण्याकरिता रवाना झाले. दरम्यान पोलीस पथक दिल्ली येथे पोहोचल्यानंतर सदर आरोपी हा दिल्ली येथून उत्तर प्रदेशला निघून जात असल्याचे समजले. त्याप्रमाणे त्याचा दिल्ली येथून सुमारे 600 किलोमीटर पाठलाग करत त्याला त्याचे गाव भवानीगड, रायबरेली जिल्हा, राज्य उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेण्यात आले. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करून गुन्ह्यातील चोरीस गेलेली 83 लाख रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. त्यानंतर त्याच्याकडे विचारपूस करून गुन्ह्यातील दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यालाही परडिया, महाराजगंज, रायबरेली जिल्हा, राज्य उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्यातील तिसरा आरोपी सदर ट्रॅव्हल्सचा क्लीनर असून त्याचा शोध सुरू आहे. अशा प्रकारे गुन्ह्यातील दोन अनोळखी आरोपींना निष्पन्न करून त्यांना परराज्यातून अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या रकमेपैकी 83 लाख रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात भुईंज पोलिसांना यश मिळाले आहे. मागील एका वर्षात भुईंज पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने खुनाचे 3 गुन्हे, जबरी चोरीचे 4 गुन्हे, घरफोडीचे 4 गुन्हे, डीपी चोरीचे 8 गुन्हे, मोटरसायकल चोरीचे 12 गुन्हे, चोरीचे 4 गुन्हे असे एकूण 35 गुन्हे उघडकीस आणून त्यामधून 2,30,100 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 2,39,000 रुपये किमतीचे तांब्याची तार, 6 लाख रुपये किमतीच्या 12 मोटरसायकल, 55,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल तसेच 1,03,79,421 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,15,03,521 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, वाई विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे, पोलीस उपनिरीक्षक विशाल भंडारे, पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप भंडारे, पोलीस अंमलदार वैभव टकले, नितीन जाधव, सोमनाथ बल्लाळ, रविराज वर्णकर, सागर मोहिते, किरण निंबाळकर, राजेश कांबळे, अजय जाधव तसेच सातारा सायबर सेलचे पोलीस अंमलदार यांनी या कारवाईत सहभाग घेतला असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, वाई विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांनी अभिनंदन केले आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Satara.